काय माणूस आहे बाई, फोन पण वेळेवर नाही उचलणार, कुठं तर पडतो काय नो. हॅलो, बायकोचा नंबर दिसत नाही काय? अहो मी म्हणते वर्ष होत आले, तुम्ही साधे गावाकडे नाही आले, लोक इथं शेण घालून राहिले तोंडात. काय सांगायचं मी, माझा नवरा गव्हर्नमेंट जॉबला आहे, सिव्हिल इंजिनियर आहे. हा चाटायचं का तुमच्या त्या नोकरीला? एक फोन असतो का वेळेवर? अहो एवढंच वाटतंय ना, द्या ना सोड चिठ्ठी मग. नाही नाही नाही, ते मला सांगूच नका. प्रेमाच्या गप्पा आहे ना तिकडे आहे ना, मला तर वाटतंय ना तुमचं बाहेरच कुठतरी चालू आहे. हा
असं आहे काय?
कमून भांडत असं बरं?
बाहेर या, नवऱ्यामुळे भांडत.
त्याच्यामुळे तुम्हाला बायको दिसत नाही, तिची आठवण येत नाही. हा असेल तिकडे दुसरं लग्न केलेलं. अहो नका येऊ, नका उपकार करू, एक दिवसासाठी येतो, सकाळी येतो आणि संध्याकाळी जातो, कशाला येतात तेवढ्यासाठी? अगं बाई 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 बाई, काही गरज नाही, मी येत नसते. फोन ठेवा, फोन ठेवा, काही गरज नाही मला. माणूस आहे बाई, उगाच लग्न करून पस्तावली मी, उगाच लग्न केले माझं बरोबर.
अरे फिल्म्या, मला लय वाईट वाटू राहिलं राव.
अरे बरं का तुझं?
नाही ना, मला बघवतच नाही आता, काय सांगू आता. अरे एवढी सुंदर बाई आणि त्या खुशाल त्या माणसाला अक्कल पाहिजे. हा
अरे शेवटी गवंडी तर गवंडीच,
हा सिव्हिल
हा
त्याला काय. हा सिव्हिल इंजिनियर काय ते
इंजिनियर तसा
काय का असं पण
पण त्याला.
जाळ झाला. पण मी काय म्हणते,
पण डोकं पाहिजे ना. एवढी सोन्यासारखी बायको सोडून खुशाल तिकडं, मला तर वाटतं ना रंभा दुसरंच लग्न केलंय 100% मी लिहून देतो ना.
मला मला तसंच वाटतंय माझ्या नवऱ्याने दुसरं लग्न केलं. काय सांगू
केलंय केलंय, अरे मी हा केलंय, झालंय आता कसं. अरे ज्या ती फिल्म मला सांग, माणसाला बायकोची आठवण येत नाही. एवढी सोन्यासारखी एवढी सुंदर अशी बायको, तिची आठवण येत नाही का? माणूस आहे का नालायक माणूस आहे तो?
अरे तो माणूसच नाही.
मी आता ठरवलं या,
मग कोणी?
म्हणजे असा चांगला माणूस नाही तो.
हा मला जर बायको असते ना अशी अशी ना, कुठं ठेवू कुठं नाही अशी केली असती.
हा, मग आता कुठे ठेवतो?
अरे म्हणजे तसं म्हणजे कुठं ठेवू कुठं नाही असं रे.
हा हा, म्हणजे जीव लावला असता बघ.
एवढा जीव लावला असता ना, माझ्या जीवापेक्षा जास्त जीव लावला असता. आमच्या नशिबात कुठं अशा बायका.
पण आहे बरं का, त्या माणसाला खरं राव अक्कल नाही.
हं?
मी ना या माणसाला सोडचिठ्ठीच देणार आहे आता.
देऊन टाक, देऊन टाक, ठेवू नको.
हा
सोड.
सोडून द्यायचं असं माणसाचं काय काम आहे होय?
हा मग मग मग
काय काम आहे जो आपल्या बायकोला टाइम नाही देऊ शकत, दोन शब्द प्रेमाचे नाही, साधा कॉल नाही, साधा मेसेज नाही, काय सांगू काय सांगू?
हा ते कसं आहे? नाही मला सांग रंभा, मी आहे ना आता, इथून पुढे टेन्शन घेऊ नको. तुला काही अडचण होती मला सांग, मला वाटलंस तर तुला नवरा समज.
नवरा, पण मला काय वाटतंय, नवरा तू नवरा असतो का नाही?
नाही हे खरं आहे बरं का.
हा हा.
मग मला काय वाटतं माहिती आहे का रंभा, म्हणजे मोठा घास घेतोय बरं का, तुम्ही दोघं लग्न करा ना.
काय
मग अहो
अरे
येडा बिडा झाला का?
अगर
याची आई मला उभी चिरीन उभी.
अहो मी सांगतो ना, मी सांगतो अहो तुमच्यासारखी सून भेटायला ना त्या मावशीला म्हणजे नशीब लागन.
तो आवाज आवाज केव्हापासून घालायला लागला?
आता वहिनी ना, वहिनीला आवाज आवाज घालतो आता आम्ही.
नाही बाबा, याची बायको तिकडं आपत आहे, ती तुफान एक आग, ती सासू तर वेगळीच तिची.
हो अगं रंभा सेमच झाले तुझं आणि माझं.
हा
ती मला मला सोडून तिकडे जाती आणि तुझा नवरा सोडून तुला सोडून तिकडे जातो.
हा हा
मग आता दोघांची कंडिशन सेमच आहे ना, घेऊन जुळून जुळतंय तर, आहे की नाही?
मग हा मी करतो सगळी तयारी तुमच्या लग्नाची.
हा
हा
याला माझ्या संग लग्न करायचं नाही, याची जिरवतेच आता मी.
काय म्हणजे हा
हा
हा, मी तर
जमन ना.
नाही मग आता कसं ना, आता मला रंभाकडे बघून तळतळ वाटते रे, या हा म्हणलं तिला सांभाळायला तयार आहे मी, तिने फक्त हा म्हणायला पाहिजे, नाही तर मला इच्छा नाही, म्हणजे माझ्या बायको संग राहायची मला इच्छा नाही.
हा ना. नाही नाही झालं पाहिजे तुमचं लग्न माहितीये का.
हा
म्हणजे कसं गावातल्या गावात जीव लावायला एकटी बाई कवर राहणार रे गावात. हा लोकांच्या वाईट वांगाली सवय
बरोबर आहे,
तेच ना मग.
नजरे असतात म्हणजे.
नजरे असतात. हा
हा मग त्याच्यामुळे मग सांगतो तुम्ही दोघं लग्न करा.
हा
हा
मावशीला मी सांगतो,
आपण म्हातारी ऐकन का माही आहे ना?
मी आहे ना त्याला मग हा ना
मी तयार आहे.
हा का?
हा
मग तुम्ही लागा तयारी लाव
हा
हो, मी तयार आहे लग्नात.
मग बघतो करतो.
इकडे ये रे. आज नका
चालतंय, हा.
डन.
आपण लग्न ना.
हा तुम्ही
हा आपण करू फिक्स आहे ना आपलं.
हा मग तयारी करावं लागेल ना.
फिक्स आहे.
हा
मला ना एक मोठा सोन्याचा घंटण लागन, 10-15 हजाराची मस्त पैठणी साडी आणि
आता रंभा, आता मग आता मोठा सोन्याचा घंटा कशा गळ्यात घालायचा बरं आता याच्या?
अरे गंटन
गंटन का? मला वाटलं घंटा कसा काय, मग ते खुशीच्या याच्यात काय
येड येड येड्याला काय.
चालतं मग.
हा आपण मग मी तुला ना थोड्या वेळाने आपण ना भेटू ना, मी तुला सांगतो काय काय घ्यायचं, कुठं कुठं जायचं.
हा चालेल.
मी जाऊ आता, लय खुशीत आहे.
हा
आणि नवऱ्याचा ब्लॅक लिस्टला नंबर टाकून टाक, इकडे आहे मी. नवऱ्याचा नंबर ना ब्लॅक लिस्टला टाकून दे, त्याचा उचलूच नको, त्याला म्हण तिकडे झक मार,
हा त्याचा फोनच नाही उचलीत. बर.
हा
इकडे येऊ नको.
हा
मी केलंय म्हणा लग्न, बिंदास सांग, गोपी शेठ संग लग्न केलंय.
मग
हा
हा
तुमचं लग्न आहे ना आजचाच लावणार मी, मी लावणार, मी तयारी करतो सगळं.
ओके. फिल्मे भाऊ करणार, फिल्मे भाऊ करणार आपल्या.
मग फक्त ते अरे ते माझ्या काळजावर दगड ठेवून मी एवढं
तो पण त्याच्या दगडावर काय
का मग का का काय दगड का?
मोठं गाव हा म्हणजे तसं नाही करतो मी तयारी.
हा असं म्हण.
जा.
येऊ रंभा, नंतर नंतर.
हा
चल लवकर तयारी
जा ना,
हा हा
करावं लागेल, तयारी करावं लागेल.
जा
येतो.
चल.
हा जा. लग्न करायचं काय? हा संधीचा फायदा घेता काय? बघतेच मी पण आता तुमच्याकडे.
तुझी पण हाऊस पूर्ण करते.
एवढं कायचा विचार करतो?
अरे बाबा, लय मोठी जबाबदारी आता हे दोन लग्न लावून देणं म्हणजे काय सोपं आहे कधी?
अरे हा रे, मला वाटलं नव्हतं तू एवढा हुशार असशील म्हणून.
हा, मग लहानपणापासून हुशार आहे मी.
अरे तू माझ्या मनातलं बरोबर ओळखलं रे. आणि मला बी रंभा लय आवडायची, पण आता मी म्हणणार कसं नाही का, नशीब तिच्या नावावर तिच्या आज भांडण तेवढं तू नाही का बॉम्ब पडलं लग्न कर म्हणून.
मग मग आता सगळे टॅलेंटेड मी माहिती का?
हा तेवढं आहे.
हा. काय पण एवढा पैसा आता म्हातारी देईन का तुही?
म्हातारी तिला आता कोण सांगून भाऊ?
अरे मी आहे ना, म्हातारीला सांगतो ना मी.
हा मग आहे, तू तर सांगितलं ना म्हातारा लगेच रेडी होईन, पण तिला लय पटून पटून सांगावं लागेल.
हा, अरे मी कशासाठी मग त्याला असं सांगतो ना, म्हणून नका तुला नका ती सारखं सूनच भेटणार नाही.
एवढं वाढव चढव सांगणार, अशी रंभा अशी रंभा तशी रंभा, यावर रंभा त्यावर, असं नुसतं रंभा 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 वातावरण रंभामय करून टाक सगळं.
तू टेन्शन नको घेऊ, मी जातो नाही का.
हा हा
म्हातारीचा मूड बघावं लागेल माहिती आहे का?
हा ती कधी कधी काही मूड चेंज होत राहतो तिचा.
हम्म.
मी गेलो तर मग उचकायची. आधी ना तू हे कर, नाही तू जा बोल आधी ते संग.
ते बोलतो ते तू म्हातारी नाही ते आबा मला लय हाणत राहते.
नसून तिथे कुठेतरी गावात गेलेलं वाटतं.
नाही ना, तू घरून आलता ना सकाळी, काय बनवलं तुझ्या जेवायला?
हा ती साळ्या हा हाय हाय हाय, अरे हाय म्हातारीला बिंदास मागता ना जेव.
काय म्हणतो?
आणि पण जेवायचे ना ते बोलायचं विसरू नको.
हा, अरे मग
ते महत्वाचे रंबाचे विषय पटून सांग, रंबा कसा विषय तो.
अरे रंबा रंबासारखे कोण आहे का? येडा आहे का तू?
त्याच्यामुळेच माझ्या लग्न तुझ्यामुळेच रे, तुझे माझ्या भाऊ आहे.
हा. तेवढं जेवण पण करतो
हा आंघोळ बिंघोळ करून हे आला असतं तर आज.
हा, मग आंघोळ केलेली मी टोण्यासोबत, मी पण आंघोळ करतो.
हा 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 तेवढं.
<laughs> येतो बस. हा एक नंबर, आलोच.
हा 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 रंभा लग्न.
हा.
हा जा जा जा.
अग बाय ग, उचलत नाही ग बाई. आता दिवसेंदिवस काम व्हाय ना माझ्या माड्याला. या सुनेचं सुख नाही, त्या किड्याचं नाही. हे म्हातारा कुठं जाऊन बसला काय माहिती. एक काम नाही करत ना धाम नाही करत. हं. उचलाय ना मला आता हे कसं. ओ ओ बाय ग, म्हाताऱ्याला आवाज द्यावं लागन. कुठं गेलं काय माहिती म्हातारं. काय करावा व्हाय ना रे देवा माझ्याने आता हे काम. किडा बी कुठं जाऊन बसला का ते काट्याला तर काही कामच नको. आई आहे ना, मग दोघं बापले का वर हात करतात आणि मस्त राहतात. मी एकटीच काम करू करू मरू राहिले. तर नाही करणार तर कोणाला सांगणार? माझ्या पाचवीलाच पुजलेलं आहे ते सारं.
एक लाजरान साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग.
अगं बया, अरे सोडा मला, ते फुललेलं सोडा, आधी हे उचला.
काय रडकट तोंड आहे साधा.
हा काय या वयात गाणे सुचत आहे तुम्हाला, शोभत का?
अरे एक सुन टेकून दिली, पहिली गेली दुसरी गेली, बाई जात आहे शंकूर करीत.
हा मी नाही टिकू दिली का? अहो तुमच्या हाताखाली एक नसती टिकली, मी होते म्हणून इतके 40 वर्ष टिकली, नाही तर कधीच निघून गेली असती एखादी दुसरी.
बाकी तर नको काढू काही, गोप्याचं तिथं चांगलं पटत होतं, तुझ्यामुळे सून गेली आहे, बाकी सांगू नको.
आता कसं लागलं स्वतःच बोलत तर लगेच बाकी नको काय बोलू.
एका हाताने टाळी वाजत, तू जबाबदार या गोष्टीला.
आता कसं लागलं? हा मीच आहे का?
आता हे सांगू नको मला, करीत बस येत काम तू आता.
हा मीच करत बसू काय?
हा
आणि तुम्ही काय करता मग? हा तुम्ही काय करता?
अरे तुझ्यामुळे गेली ती, तू जबाबदार आहे, मला बाकीचं माहित नाही.
माझ्यामुळे नाही गेली, माझ्यामुळे माझ्यावर नका खापर फोडू.
हे माझ्या कामा नाही, तुम्ही तुमचं पाहून घ्यायचं.
माझं नाही तुमचं.
ते गोप्यान तू,
मग तुम्ही काय करता? तुम्ही काय करता? हा उचला.
मी काय करतो माझे, हे माझं काम आहे का?
मग कोणाचं काम आहे?
आणि अजिबात नाही, आपल्याला जमणार नाही काम ते.
उचला हे उचला.
तुम्ही तुमचं पहा काय असेल ते.
तुम्हाला मी एकदा सांगते घमेला उचला.
नाही नाही मला जमणारच नाही. ते
हा का? मग या तुम्ही भाकर तुकडा खायला, मी बी सांगते मग तुम्हाला. थापायचं मला बी जमत नाही, जावा सुन्याकडे गिळायला.
चांगली करीत होती ती, सगळं आरामात बसून राहत होती, नाही आवडलं तुला.
मला नाही आवडलं नाही का? मग ते तुमच्या सासरे तुमच्यासाठी नाही राहिली, सासऱ्यासाठी.
हाताने हाताने शिन करलाय सगळा ह्यो.
हा माझ्यावर नाही खापर फोडायचं, तीच नव्हती डांगाची.
एक नाही आणली, दुसरी नाही आणली, तुझ्या चुका याच्या जबाबदार तू आहे.
हा बरोबर, मीच आहे सगळ्या गोष्टीला.
दोन्ही खराब होत्या का त्या?
चांगलं केलं तर देवाने केलं आणि वाईट केलं तर माणसाने केलं, हाय ना?
कुठंतरी कुठंतरी आपलं चुकत, एका हाताने टाळी वाजत नसती.
हा तुम्ही नका मला लय ज्ञान शिकवू, स्वतःत बदल करा आणि उचला जरा काम धंदे करा.
जरा बदल करा थोडा आपल्या स्वभावात बी. अरे माझ्यात काय बदल काय, माझ्यात मी सगळा ओके, माझं काही नाही, प्रॉब्लेमच नाही माझा काही.
अहो एवढा वय आहे ना सारा फुगिरीतच गेला ना, फुगिरीतच गेला ना. हा
तुम्ही वाटलं करून ठेवलं घराचं सगळं,
हा आम्ही केलं वाटलं, तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं?
दोन दोन सुनांना आणणार तुम्हाला.
हा तुम्ही आम्हाला सांगू राहिले ते नका तिचं कौतुक आणि पुळका सांगू मला तुम्ही.
तू जबाबदार आहे तू याला सगळं.
तिला नव्हता, अहो तिला एवढा संसार करायचा असता ना ती टिकली असती, गेली नसती उठसूट बापाकडे पळून.
काही सांगू सांगू नको मला बाकीचं.
तुमच्या एवढा सासूरवास सहन करते तरी राहते मी इथं. उचलाय हे काय दिसत नाही का?
माझं काय सासू अशी तुला? बरं.
हा बे रे आता बरी मान आलो रे रे. लय कामाला आळशी बिचारा, नुसता खायला मनभर लागत आहे, चार चार भाकरी थापावं लागत यात तरी पुरत नाही. अरे बाई माझ्यात नशिबाला कसे ये चलावच लागन मला, करावंच लागन.
मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग.
खरंय खरंय खरंय. नाही बरोबर आहे, रूपाची राणीच आहे तुम्ही. हा म्हणजे आता तू ते मला सवय लागली ना.
तुम्ही मला तू गोप्या कधीच तुम्हाला हे नव्हतं करीत, आवाज आवणार कुठं सवय होत तुला? आता मीच सवय लावून घ्यायला पाहिजे तुम्ही तुम्ही करायची.
नाही आता <laughs> आता म्हणायचं आता काय, आता आपलं लग्न होणार, 10-15 पोरा होणार, म्हणजे म्हणजे पोर होणार, लग्न झालं पोरं होणारच ना.
हम्म. हो. हा नाही का, दोन बायकांकडून काही नाही झालं तेव्हा ताकद नाही दाखवली, आता दाखवतो का?
<laughs> आ काय
<laughs> काही नाही.
अरे मामा ह्या बाईच्या घरात काय करतोय? बघायलाच पाहिजे, काहीतरी गेम चाललाय.
आणि तुला ते सोन्याचा घंटा करायचा ना, ते बी करणार.
घंटा नाही हो, गंठन.
हा ते तेच तर माहित नाही ना मला, ते करणार.
हा.
आणि मला वाटतं लग्न झाल्यावर ना आपण ना हनीमूनला ना याला जाऊ, कुठेतरी जाऊ लांब बर्फाच्या ठिकाणी.
कुठं? काश्मीर,
हा काश्मीर इथंच आहे, काश्मीरला काय जायचंय आपण?
लंडन, युरोप.
आपण महाबळेश्वरला जाऊ, महाबळेश्वर. नाही लंडन युरोप काय इथंच आहे ते, त्याचं काय करायचं आपल्याला? महाबळेश्वरला नेतो ना तुला, थंड आहे तिथं मस्तपैकी, स्ट्रॉबेरी खाऊ घालतो तुला, काय पाहिजे तुला सगळं फिरवतो.
हा ना,
फक्त लग्न होऊ दे का आपल्या एकदा, म्हणजे आता फिक्स आहे ना?
फिक्स, 100% फिक्स आहे.
मला ना मला आतून ना लय गुदगुदी होती माहिती का.
हा ना.
हा
हा. झाली का तयारी मग लग्नाची?
झाली ना,
मामा इथं लग्नाचं काहीतरी चाललंय वाटतं. आईला सांगितलं पाहिजे. खूप आहे, थांब सांगितलं पाहिजे.
झाली म्हणजे मी पाठवलंय फिल्मी, आता सगळी तयारी करणार, काय विषय नाही.
नंतर कॉल.
कोण?
मैत्रीण होती, लय कॉलवर कॉल करती. तिला सांगितलं ना आपलं लग्न होणार आहे, तर ती सारखा सारखाच कॉल करून राहिली, कधी कधी आहे.
हा ती म्हणत असेल ना मग कधी, मग तिला बी नाचायचं असेल ना तुझ्या लग्नात, मेकअप करायचा असेल, मग तुझ्यापेक्षा बरं.
तुला सांगितलं ना नंतर कॉल करते. तू वेड आहे का रे? अगं वेडी आहे का ग तू? हा जाऊ आपण, आम्हाला माहिती आहे आपल्याला भेटायचं. अगं म्हणजे आपल्या दोघींना भेटायचंय मला माहिती आहे. हा हा, मला तीच कॅडबरी पाहिजे. हा मला म्हणली ना तू ती सिल्कवाली कॅडबरी घेणार तुला. हा, miss you too. Okay, bye.
कोणती मैत्रीण अशी?
लय जवळची मैत्रीण आहे ती, अशी काळजात बसलेली मैत्री.
हा का? आयला आम्हाला जागा नाही काय ना.
नवरा आहे, नवरा.
हा हा नवरा आहे. काळजात काय बसू मी, अक्काच बसेन.
हा मैत्रीण.
मी आता तेवढं लक्ष नाही, आपण जाऊ सगळीकडे फिरायला बिरायला. मी सगळं
व्हिडिओ कॉल नको आता, नंतर करते ना तुला.
नाही काय करायला लाव ना, दाजीला दाखव ना.
नाही, भाऊ भाऊ, हा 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 भाऊ
हा ते भाऊ का दाजीला दाखव ना
मानलेला, हो, मानलेला भाऊ बसलेला आहे शेजारी.
म्हणा, दाजी संग बोला दोन शब्द.
हा अगं भाऊ ये, नको ना तुझा आवाज ऐकू नका अटॅक बिटॅक यायचा.
नको. बर बर.
दाजी भाऊ भाऊ
हा, लव you to, bye.
लय जीव दिसतो भावावर आहे ना? मग बोलायचं
ती म्हणत होती भाऊ कुठे आहे? गावाकडे म्हणलं.
दाखवायचं दाजीला, दाजी बोलला असता चार शब्द.
व्हिडिओ कॉल तुम्हाला बघून अटक दाढी बिडी बघून.
हा का? हा, नाही आता लग्नात करतो ना कमी.
तुम्ही नाही, तुम्ही पण समोरच्याची दाढी बिडी बघून म्हणजे
तुझ्या मैत्रिणीला दाढी का? अरे माय कटणीचं ओळखीचं दुकान आहे, तिथं पाठवून ना तिला. हं?
बिचारीचे लय हाल येत.
हा का? बरं तेवढं आपलं फिक्स आहे ना लग्नाचं?
फिक्स.
मी आता आता नाही म्हातारीला तर ते फिल्म तर जाऊ दे, बोलू दे काहीतरी.
चला लगेच करू.
डायरेक्ट कसा असतो विषय, आपल्याला घरी राहायचंय ना.
मैत्रीण जीव आहे माझा मैत्रिणीत, लय जीव.
हा ना, मला बी लाव थोडाफार, आहे की नाही?
लय फोनवर फोन करते सारखी,
बोल बोल तेच हा हाय, हा तिला म्हणा दाजी बसले आता नको, नंतर लाव म्हणा दाजी गेल्यावर.
तिला अक्कल नाही कधी फोन करा.
हा दाजी हा मैत्रीण हा जातो ना तिला म्हण दाजी सांग दाजी गेले म्हणून.
तुम्ही जा, तयारी करा, जा ना.
बिंदास बोला. लग्न करायचं आहे, सोन्याचा घंटा करतो बघ तुला.
रावधनबाई बसा ना, करते ना मी, आले कधी नवत तर.
करू दे ना बाई, आणा ना तुमची सूनबीन.
बाई आता त्या सुनेचं आलंच का परत? तर सुने
मग आता आणायची गोडी गोडीनी कवर, आता असं तुम्ही कवर करणार?
आता मला काय गोड लागत नाही का सून आलेली? पण तिलाच नको ना सून, सुनेला माय सासर तिला
ती काय कवर राहती माहेरात? चल बाई म्हणावा, सासर ती सासरच.
तिला ला आता ते तिला कळायला पाहिजे ना, तिला सासर नाही माहेरच लय गोड लागत, उठसूट पळती माहेराला, उठसूट पळती.
माहेरात काय शेवट होतो का काय?
आता काय करावं हे कळायला पाहिजे तिला.
का माहेरात गोड दिसत माणूस?
मग तर आजकालच्या पोरींना हेच कळत नाही ना की आपलं सासर ते सासर, आपला नवरा तो नवरा. हा
मग काय यायचं आता, आणा गोडी गोडीनी तिला.
आता माहेरी काय दिवस कटत राहता का? कसं बी असलं तर आपला सासरा नवऱ्या खालसर झाकून जाते.
हा
पण आता काय करावं, ऐकत नाही तर.
चल म्हणावा बाई.
हा ते ना तुम्हाला काय सांगायचं, जे ते बरं आहे आता. मी तर लई कदरले आता त्या पोराला बी आणि त्या सुनेला बी आणि त्या पोराच्या बापाला बी. काय करावा?
काय काय त्याला काय करून जा करायचं?
अगं आजे, तू इथं काय करीती?
अगं मी तर काय करते ते जाऊ दे. अगं तुला किराणा सामान आणायला पाठवलं होतं, कुठे ते किराणा सामान?
अगं ते किराणा सामानाचं जाऊ दे आजे, तुला माहिती का मामाला लय मोठं सामान पण भेटणार आहे, तुला मोठं सामान पण घेऊन येणार आहे.
सामान पण भेटणार आहे, सामान पण आणणार आहे लय मोठं.
हा त्याला लॉटरी लागली, लॉटरी.
लॉटरी लागली आता बाई, त्या लॉटरीच्या पैसे त्या काय म्हणतात त्याला, ते तिकिटा बिकिटात काय पैसे घालतो काय तो मुर्दा?
हा अगं तसं नाही, तसे काय तीन कशा तुझ्या सुना होत्या, तशी अजून चौथी पण येणार आहे त्याच्यात, नवीन नवीन मामी.
मग हा काय म्हणली तू? चौथी सून?
नाही नाही तिसरी ना.
तिसरी?
हा किती होत्या?
बाई, अगं हे काय बोल राहिली? तुझ्या जिभेला काय हाड बीड काय का नाही?
नाही ग, जे आहे ते जे ऐकलंय ना ते सांगू राहिले.
हा? काय ऐकलं तू?
अगं ती रंभा नाही का?
हा, ती गवंड्याची बायको होय?
हा.
हा, काय झालं तिला?
मी दुकानात चालले होते ना, तेव्हा मी तिला तिथं खिडकीपाशी मामाला तिच्या घरात बघितलं.
हा.
तेव्हा ते बोलत होते की नाही का आपण दोघं लग्न करू, आपण दोघं फिरायला जाऊ, मी तुला हे करीन, ते घंटा नाही काय गंठन करीन, इथपर्यंत गेलत. बरोबर की नाही मग?
हा,
हा मग.
हे खरंच बोल राहिली ना तू?
मग मी माझ्या स्वतःच्या अशा डोळ्यांनी आणि ह्या कानाने ऐकले, ह्या कानाने. तुला माहिती का?
आता बाई, ती रंभी आणि गोप्या.
बघ. हा, असंच मला बी वाटतंय.
अरे देवा,
मग
बर बर थांब, त्या रंभीची तर ना आता नाही तिला गवंड्याकडे पाठवलं ना मी बी, तर मी बी नावाची शांती नाही. हा.
बघ मग, तुला न सांगता एवढं सगळं झालं, लग्नाची बोलणी पण झाली.
हम्म. कोप्याला बी येऊन द्या घरी आणि त्या तुझ्या आजोबाला बी येऊन द्या घरी. आणि दोघांचे बी पाहते काय ते लईच नाटकं झाली यांच्या आता. हा थांबा आता, ती रंभीचे हे नाटकं चालू आहे का?
आणि तिला घेऊन तो बाहेर फिरायला जाणार आहे म्हणे, कुठं परदेशात.
परदेशात?
हा, विमानात.
ते असे इमानाने?
हा मग.
त्याच्या बापान त्याला पैसे दिले होते का इमानात जायला एवढे?
पण
लग्न करतो का? बर बर.
तुला न सांगता बघ.
मी काय म्हणते, कोणाला काही सांगू नको.
काय? नाही नाही, अजिबात नाही.
मी नाही सांगणार.
हा.
गोप्या, अरे गोप्या हो, गोप्या मावशी, गोप्या आहे का?
एवढा वरडू का म्हणून राहिला? हा,
अरे मला वाटलं झोपला बिपला असेल म्हणून.
वरडू राहिला तिथं नाहीये घरात तो.
अरे मावशी, मी आता कांदा देतो उचलून, तुझी लय हाल चालू आहे का?
उचलतो कांदा. हा.
हा?
आता कोणाला सांगतो बाबा, सांग.
ते पण खरं आहे बरं का.
हं.
पण असं काम करा मला असं बघत नाही ग मावशी. हा, एवढं दमली तू, तुला दोन दोन सुना तरी पण तुला काम करावं लागत आहे.
भया तू तरी रे माझ्या जीवा भावाचा, तुला तरी माझी काळजी आहे, पण त्या सुनांना नाही, त्या पोराला नाही, त्या नवऱ्याला नाही, कोणाला म्हणून माझी काळजी नाही.
हा, म्हणून म्हणतो एक काम कर ना मावशी.
काय?
हा, गोपाय दे ना लग्न लावून.
गोपेस लग्न लावून देऊ आता?
मग हा.
कोण पोरगी देईल त्याला?
अरे सोडल्यावर भेटतंय देव, भेटतंय, सून कमून नाही भेटायची.
अरे बाबा देव भेटल, पण पोरी नाही भेटायचं. आता लय अवघड झालं पोरींचं भेटणं.
एवढे लांब कशाला जाती, आपल्या जवळच आहे.
आपल्या जवळ?
हा.
कोण ती मेवणी काय त्याची सुंदरी? अय मी मरल पण त्या सुंदरीला माझी सून करणार नाही, तुला सांगून ठेवते.
अगं सुंदरी नाही, अजून जवळ बघ कोणतरी आपले आहे असं जवळ ना एकदम सुंदर अशी देखणी.
मग आपल्या जवळ देखणी सुंदर ती माझी आहे बा कपिली गाय,
हा. मावशी ना कर बा, असंच काम करतोय साठी चांगले येतो. अगं जवळ नाही का ते आपली रामबा नाही का रामबा?
ती रंभी.
हा.
अरे तिचं लग्न झालेलं आहे, ती लय फुगिरी मारीत अशी हुशारी. मला जेव्हा माझा नवरा काय म्हणते ती गवंडी काय म्हणते ती, तो आहे लय पैसे कमवतो आणि तो फोर व्हीलर घेऊन येणार आहे, बंगला बांधणार आहे.
हा. अगं मावशे तुला काय करायचंय? तिचा नवरा तरी तिच्या पैसे आलाय कधी? तू बघितलंय का? हा
कधीच नाही पाहिला नुसती ती म्हणते येणार आहे येणार आहे, आला तर कधीच नाही.
हा, मग ते येणारच नाहीये आणि ती लई नाराज आहे त्याच्यावर.
कमून
मग येतच नाही. मग मी काय म्हणतो, असा गोप्याची बाईक पण सोडून गेलेली आणि तिचा पण नवरा नाहीये. मग जवळच्या जवळ झाले लग्न. अगं किती देखणी ती. हा काय भारी जोडा सोबत.
पण मी काय म्हणते, ती करील का लग्न गोप्याशी?
हा मी बघतो विचारून, मी काय साठी आहे, मी लावून देतो ना त्यांचं लग्न. पण ते गोप्या करीन का नाही काय माहिती. हं?
मी सांगते गोप्याला, तू नको काळजी करू.
हा हा नाही मग किती भारी सोनी आहे का नाही? हा तुला काम करायची गरज नाही, लई कामदार आहे ती.
अय बाबा ती काम करल का नुसतं नट्टा फट्टाच करत बसन?
अरे काम करीन ग. हा हे आला. अय गोपू शेठ या इकडे या.
हा कशाला?
काय मावशी तू सांग ना.
मी नेतोच.
अरे अरे ऐक काय इकडे.
बरं जाऊ दे दोघं ना. मग
अरे माझं काय चाललं होतं, मला हे बघवत नाही तुला तरी बघवतो का आईने काम करावं असं शेण करून ते.
मग कोण कर, मी करू काय मग?
अरे मग त्यासाठी आमचं चाललं होतं तिसरं लग्न करावं.
नको नको लग्न नाही मला.
अरे
मग पहिल्या दोन बायकांनी आणि ते मला लय वाईट आहे.
अरे नवरी कोण आहे माहिती का?
कोण आहे?
रामबा.
नको रामबाशी, नको नको.
हा
मग कोणाचे?
ते कसं नको, ते कसं मी त्यांना त्या नजरेने अजून बघितलंच नाही, मी कसं काय लग्न करीन? नको नको
अय
मावशी
नको नको.
रामबाला काय झालं?
आपण नको, ते कसं वाटतं मी त्यांना वहिनी वहिनी म्हणतो आणि मी त्या लग्न करत म्हणलं नाही, नको नको.
अरे काही नाही होत येडे. हो मावशी सांगा राव त्याला.
आता वहिनी वहिनी म्हणल्यावर बायको बायको म्हणाय, त्याला काय उरेल?
हा
नको रंबा संग काय नको मला, नको कोणासोबतच नाही करायचं मला.
मग कोणासोबत?
कशाला लग्न बिग्न नाही नादी,
हा का माझ्याकडे फोन बोल बर जरा.
कशाला नादी लागतं लग्न?
अरे माझ्याकडे फोन नीट बोलणार.
अरे नको आता, मस्त तुझ्या हालचाली मला दिसतंय, पण रंबा संग कशाला लग्न करायचं?
अरे कर लगेच तू कर ना, हा म्हण ना. तुला काय बघितलं किती चांगला पोरगा आहे बघितलं का?
मग आता मी माझ्या मनात काय समजा आता आई म्हणली कर, मग मग करेन बाबा, नाही तुझ्यासाठी, माझ्यासाठी नको
हा हा
हा माझ्यासाठी ना,
मला,
हा
हा हा बरोबर, माझ्यासाठीच कर मग.
तुझ्यासाठी करेन.
हा
हा
हा मग तुला आता सगळं काम हे बघावं लागतात ना, करावं लागतात, म्हणून तुझ्यासाठी करणार.
हा
नाही तर माझ्या काही इच्छा नाही लग्नाची, काय नाही, मी तसंच राहीन, संन्यास घेईन कुठेतरी. एका दाढी वाढायला बी चालू केली मी.
एक काम कर, तू रामबाशी लग्न कर, ती घरात आली का मला काम बिम करू लागन आणि मग तुझा लागले संन्यास घ्यायला.
मग आता लग्न केलं काय तुम्ही संन्यासाला येडी ते
मग आता कसं म्हणून राहिला? हा,
हा.
आई डोक्यावर पडलं.
संन्यासाला तर जायचं, संन्यास तर घ्यायचा नाही, बायको स्वतःसाठी करायची आणि नाव आईचं दाखवायचं.
ए यार, काय चाललंय?
आबा आले.
घ्या.
काय चाललंय बापू?
ते काय नाही, हे आई म्हणते लग्न कर, आता कसं करू मी सांगा बरं. आता आईला लय कष्ट होते म्हणले आता हा
लग्न?
हा.
तिसरं कर म्हणते, कसं करू मी सांग.
मग काय करू, माझं काम नाही होत एवढे आता.
अहो आबा तुम्ही टेन्शन घेऊ नका.
तुम्हाला कोण पोरगी देऊ राहिले लग्नाला?
मग अहो मी बघितली आबा, तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं, एकदम देखणी पोरगी आहे आणि इथं काम पण करीन. हा
काय डोक्यावर परिणाम झाला का रे? कोण पोरगी आहे?
मावशी सांग.
ओ तुमच्या डोक्यावर परिणाम झाला असं तुम्ही गप्प बसा. इथे एवढं मोठं पोरग बिना दोन दोन बायका करून बी फिरते सांडेवानी.
अरे ती पहिलीच घेऊन यायची, काय झालं तिला?
हा
नको.
नाही, आम्हाला नाही आणायची पहिली आता.
मग काय कोण पोरगी देऊ राहिले तुम्हाला?
अहो ती रंबा रंबा.
कोण आहे मला सांगा ना. चक्कर आहे का तुम्हाला? तिचा नवरा लय मोठ्या पदावर उठलाय बरं का.
काय झालं?
माहिती आहे आम्हाला गवंडी तो
असू द्या.
हा,
हा
गवंडी.
अत्यंत काय घटस्फोट झालाय का? तुम्ही तिच्या संग लग्नाच्या बाता करू राहिले.
मी घटस्फोट घ्यायला लावेल मी.
हा
अरे तुम्हाला कचेरी कोर्टाचे हेल्पडे मारावं लागते, एवढं सोपं नाही ते.
आम्ही पण हा
कसं ती ती बघ ना तिचं.
ते मोठा माणूस आहे ते हो, त्यांच्या नादी लागू नका.
अहो मी घेतो अंगावर सगळं.
आम्ही बी काही कमी नाहीये, तो मोठा माणूस आहे ना, आम्ही बी काही कमी नाहीये.
हम्म.
अरे पण
हा
आता जाऊ दे ना.
त्यांचा काय घटस्फोट झाला का?
हो
अहो मी काय म्हणतो,
तुम्ही कसं काय
आम्ही घ्यायला लावू त्याला
आई
लग्न करता?
घटस्फोट.
म्हणते तर होऊ दे ना, तुम्ही कशाला मध्ये खोल
हा ना,
हा मी घेतो माझ्या अंगावर केस, माझ्या नावावर केस घेतो.
होऊ दे ना तुम्हाला.
हे बघा हा घ्यायला तयार आहे.
अरे ती पहिलीच घेऊन येऊ आपण.
काय कशाला आता, राहू दे तिकडं.
काय झालं तिला? तुम्ही काय असे तीन तीन लग्न करत जाते का कुठं?
हे डोक्यावर पडले का रे, हे डोक्यावर पडले का रे?
हा राहू दे ना तिकडे.
हा
आता पहिलीचं काय आता दुसरीच काय नाही म्हणत.
अरे काय म्हणते ना पाहून डावले आपल्याला. तीन तीन लग्न लावून राहिले का तुम्ही?
हो आबा तुम्ही जावा, तुमचं काम काय बघा.
तुम्हाला काय हा ना,
हा हा आले आले, ते बघ ते बोले आले आले
जा ते बोलू राहील जा.
जा
आले, थांबलेत, जा जा,
हा येऊ राहील येऊ राहील जा.
जा.
आलेत आलेत. लोक आवाज देते तिकडे, काय आमचे चालतं काय करा.
हा नको तिथंच नको
हा ये ये.
हे असं असतं मध्ये तू आता तुझ्यासाठी मी हा म्हणलोय, लवकर करून टाकलं मी.
चेत.
हा हा बोलून आणावं लागल ना
हा का?
हा
रंभाला, थोडी तयारी करा.
हा
हा लागन काहीतरी सोनं बिनं टाकावं लागन मावशे.
हा हा मग घंटा बिंटा करावा लागेल आपल्याला.
हा
हा करावं लागल ना घंटा बिंटा.
हा
हम्म.
हा मग घे लवकर बोलू म्हणजे आता तुझ्यासाठी नाही तर आपली काही इच्छा नाही.
हा
मी काढलो दोन दोन झाले तर आधी तिसरी कशाला करायची. पण आता आईचं मला एवढं कष्ट नाही बघावं रे.
बरोबर आहे बरोबर आहे.
मला ना एवढं आई अशी शेणकूर करते, पाणी भरती, धुणं धुती, स्वयंपाक मला नाही बघत.
हा हा फक्त माझ्यासाठी कर.
तुझ्यासाठी करणार मी लग्न, फक्त तुझ्यासाठी.
हा आणि मग निघून जाय संन्यास.
आता कशाला लग्न केलं मी, काय लग्न येडी काय तू?
हा मग आता कसं ठिकाणावर आला बरं? आईचं निमित्त राहत, बायको आहे ना नवऱ्याला, नवऱ्याला बायको लागत असते.
हा
अगं मावशे बाद झालं, लग्नाची तयारी करावं लागन.
हा
अरे हा बरोबर, एक काम कर, आणि ते हा तिला ते घंटा बी करायचं आहे ना,
मग हा
हा करावं लागेल.
चला बरं ते वर साड्या ठेवलेल्या आहे ते मला काढून द्या.
हा हा
हा हा हा हा
चल ते घंटा बिंट्याच पाहू काय ते. चल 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 चला चला
चला चला चला.
काढून देऊ ना, त्याच्यात काय एवढं.
चला चला.
हा लगेच जाऊ.
हे बाय येतोय पाय, हे बाय
हा हा
पुढे
येतोय, हे बाय इथं वरती वरती पाय, हे बाय येतोय पाय वरती. हा
लय साडे.
हा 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 करायचं ना.
किती साड्या आहे ना, आणि काय करायचं घंटा बी करायचा ना. हा हा कर ना.
आयो आयो
आयो
हा काय करायचं,
आयो नको, आयो
आयो आयो मी नाही ना.
साड्या कर ना, साड्या काय करायचं,
आयो आयो
आयो आयो
लग्न करायचं ना. हा
नको, आयो आयो
आयो आयो
रमेश
आयो
आयो
रमेश लग्न करायचं.
आयो आयो
अगं मावशे मी नाही.
हा
आयो
नाही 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 मला नाही
आता आता कसं,
आयो आयो
करायचं.
आता कसं,
आयो नको मावशे मी
आयो
नाही ना घे ना थोडं थोडं घे ना,
नाही. अगं अगं अगं
आयो आयो
थोडं घे ना, अजून अजून
आयो आयो आयो
आयो बस बस बस.
घे ना, नाही ना थोडं अजून थोडं थोडं थोडं.
अरे
आयो नको, आयो नको, अहो मावशी नको,
तुला अजून, तुला थोडं, तुला
नाही बस
अहो मावशी
तुला तुला थोडं थोडं.
बस बस.
मी असंच म्हणलो होतो,
नाही
हा
नको
नाही करत.
बस ना.
असं. आयो
हा नका ना.
नको घंटा बिंटा काय नको.
हा चला मग आता चला, हळूहळू या, चला चला तुम्ही बी चलो.
आलो आलो.
चल चल. हा आता कसं वाटत? अरे मुर्द्यानो, हा बायको ती बायकोच असती. हा जरी सासू सुनांचे भांडणं झाले तरी आज न उद्या येईल ती, तिला बी कळेल तिचा संसार. हा चालला लगेच. हा
नाही ते
काय मग कस लागलं? हा येऊ का आता मी? हा.
तुझ्यामुळे मार खाल्ले एवढा तर माहिती का, चालता येत नाही कंबर. अयो लय हाणती रे म्हातारी.
मी जातो.
अजून मला घेऊन चल.
नको रे, नंतर ये.